नमस्कार शेतकरी मित्र, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्र, आजचा विषय आहे जागेवर कोया लावायच्या आणि त्याचं महत्त्व. चला तर मग आपण वेळ न करता व्हिडिओ चालू करू. शेतकरी मित्र, जागेवर कोया म्हणजे चारी मारून चारी भरलेली आहे आणि दर 5 फुटाला 2 कोया अशा आपण लावत आहोत. ह्याचा जे सोटमूळ आहे महत्त्वाचं म्हणजे याचा सोटमूळ जे आहे कोय उगवल्यानंतर सरळच जमिनीत जाणार आहे आणि ह्याचा जे वाढण्याचा वेग आहे ते दुप्पट ते तिप्पट. आयती रोपं आणलेले त्याला सोटमूळ नसतो, लवकर उपमुळ्यासुद्धा होत नाही, त्याला ह्युमिक ॲसिड टाक, आणखीन काही काही कर, ही सगळं करीत बसण्यापेक्षा ही आता आपण 22 टीन आणि जर्मनेटरमध्ये बुडवून कोया आपण इथं जाग्यावरच लावित आहोत. आणि क्लोरोपायरिफॉस मापी आंब्याच्या कोयी चारीवर पाट करून पाटात लावित आहोत. बघा कशी लागवड व्यवस्थित चालली ती.
दत्ताला आणायला पाहिजे होता.
आणि याच्यानंतर आता याच्यात आपण पाणी पाटपाट कोया बुजून आता ही तुम्हाला जे गोल गोल दिसतंय ती वाळवी हुंगणी लागत असते. वाळवी हुंगणी लागू नये म्हणून आपण क्लोरोपायरिफॉस 1.5% हे या कोयाच्या भोवताली लक्ष्मण रेषा समजा, लक्ष्मण रेषा हे आपण केली. हा प्लॉट 2 एकरचा आहे. शेतकरी मित्रांनो, जाग्यावर कोय लावल्यामुळं वाढीला वेग येतो आणि दुष्काळ पडला तर सोटमुळामुळं बाग वाढत नाही किंवा अंगावर माल आहे आणि तुमचा डीपी जळाला लवकर येत नाही, पाणी मिळत नाही, अशा वेळेस ती बाग तग धरते.
आंब्याची लागवड. क्लोरोपायरीफॉस मापे आंब्याच्या कोई चारीवर पाठ करून पाटात लावित आहोत. बघा कशी लागवड व्यवस्थित चालली ती.
दत्ताला आणायला पाहिजे होता.